शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये जी काय कपाशीवर त्या ठिकाणी पानं आकाशाच्या दिशेने आकाशले कोकळले दिसत चालतं, पान जर पलटी केलं तर त्या ठिकाणी बघू शकता याच्यावरती तुडतुडेचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या कपाशीचे जे काय पानं आहे ते जमिनीच्या दिशेने आकसतात, तो जास्तीत जास्त मावाचा प्रादुर्भाव असतो. जर ते पानं आकाशाच्या दिशेने जर कोकळले असेल, आकसले असेल तर त्या ठिकाणी तो तुडतुडेचा प्रादुर्भाव असतो. आणि ह्या कपाशी पिकावर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हिच्यावरती तुडतुडेचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाले आहे. तर याच्यावर तुम्हाला लगेच फवारणी घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये फवारणी तुम्ही काय घेऊ शकता तर इंडोफिल कंपनीचं शापर प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये तुम्ही दहा ग्रॅम या प्रमाणात तुम्हाला फवारणी करायची, किंवा त्या ठिकाणी तुम्ही जे काय मार्केटमध्ये पोलिश येतं पोलीससुद्धा तुम्ही प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये दहा ग्रॅम या प्रमाणात फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ही फवारणी केली तर हमखास तुमच्या कपाशी पिकामध्ये जे काय तुडतुडेचा अटॅक झालेला आहे, पानं आकाशाच्या दिशेने आकसलेले आहे, पानावर त्या ठिकाणी पिवळं चट्टे पडलेले आहे, याचं शंभर टक्के नियंत्रण तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी Bondre Agri Tech हे पेज फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या तुमच्या पिकाची. धन्यवाद.